हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छाकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे असं छान एक मस्त तुमच्या सर्वांसोबत व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आज मला तुमच्या सर्वांसोबत शेअर करायचं होतं की तो म्हणजे आमचा जो महिन्याभराचा जो किराणा असतो ना, तो आज तो तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. तर महिन्याभराचा किराणा म्हटला तर हे आमचं जे एकदम जे कडधान्य, धान्य किंवा ह्या ज्या सर्व गोष्टी असतात ना, त्या मम्मी आमची जवळपासच्या दुकानामधून आणते. पण अशा ज्या छोट्या छोट्या काय काय गोष्टी असतात, म्हणजे चहापत्ती, पावडर, त्याच्यानंतर हँडवॉश, त्यानंतर धूपं, मॅगी किंवा आपलं नेहमीचं आपण जे दररोज वापरतो ते तेल, तर त्या सर्व गोष्टी किंवा आपले चटरपटर काय काय गोष्टी असतात, म्हणजे काही सॉसेस म्हणू नका, शेजवान चटणी, असं काय काय गोष्टी असतात, तर त्या सर्वच्या सर्व आम्ही डीमार्टमधूनच मागवतो. आणि प्रत्येक महिन्यातनं म्हणजे दर महिन्याला आम्ही डीमार्टमधूनच हे सर्व गोष्टी सामान घेतो. काय काय मस्त रिजनेबल प्राईजमध्ये पडतं. तर मला बऱ्याच जणांनी विचारलंसुद्धा होतं की तू कुठला कापूर वापरतोस देवांसाठी, तर हा भीमसेन कापूर मी वापरतो. जरा व्हिडिओ फास्ट आहे, पण याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये ह्याचं सविस्तर माहिती देईन की मी कुठला कापूर वापरतो माझ्या देवपूजेसाठी. कारण बरेच जणांनी मला विचारलं होतं की दादा आमच्या कापूरमधून म्हणजे कापूर आमचा तू कुठला कापूर वापरतो, आमचा कापूर नीट नाही आहे, असं काय काय बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं. इन्स्टाला मेसेज होते, कमेंट्स असतात, तर त्याच्यामध्ये मी थोडक्यात जेवढं जमलं त्यांना मी तेवढं रिप्लाय दिला. पण आता मी कुठला कापूर वापरतो तर ते तुमच्या सर्वांसोबत एका पुढच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर आत्ता इकडे आमची चालू आहे की ती म्हणजे अशी सुंदर मस्त साफसफाई. मावशीकडे जाण्याच्या आधी ना म्हटलं की काहीतरी छान असं करू. आता बरेच दिवस सुट्ट्यासुद्धा आहेत, कारण बोर्ड सर्वांचे सुरू होतात, 10वी 12वीचे बोर्ड सुरू आहेत, तर म्हणून आता सुट्ट्या आहेत, तर मग काहीतरी घरात बसून काहीतरी केलं पाहिजे. तर म्हणून असंच बसून राहण्यापेक्षा काहीतरी एखादा कोपरा आपण आवरून घेऊ असं मला वाटलं.
तर म्हणून मी फ्रीज म्हटलं, फ्रीज बरेच दिवस झाला साफ केला नाही आहे, तर आज आपण फ्रीज असं छान मस्त क्लीन करू. तर मावशीकडे जाण्याच्या आधी मी छान असं मस्त फ्रीज क्लीन करत होतो. फ्रीज मी नेहमी जेव्हा क्लीन करतो ना तेव्हा असं पूर्ण त्याला बाहेर काढत नाही. तर म्हणून ह्याच्या खालती एवढी सारी धूळ जमा होती आणि घाण जमा होती. तर बरेच महिन्यानंतर म्हणजे 7-8 महिन्यानंतर काढलं आहे आणि आता त्याला जेवढं मला जमलं मी तेवढं छान असं पुसून घेतलं आहे. आता जेव्हा आम्ही घर बनवलं होतं ना त्याच्यानंतर हे मी पूर्ण फ्रीज बाहेर त्याला हॉलमध्ये घेतलं फ्रीजला. तर माझा लिव्हिंग रूम जो आहे ना तिथे त्या फ्रीजला मी ठेवलं आणि इकडचा असा पूर्ण स्पेस आहे माझ्या किचनचं आहे हे पूर्ण आणि किचनमध्ये फ्रीज आहे. जो एंट्रन्सला, किचनच्या एंट्रन्सला फ्रीज नाही आहे, किचनच्या आतमध्ये फ्रीज आहे. तर त्याच्यानंतर मी तिकडचं साफ करून घेतो, कारण जिथे आपला जो फ्रीज आहे ना, जिथे मी फ्रीज ठेवला आहे तर त्याच्या खालचा जो स्पेस आहे ना तो बराचसा काळपट भाग त्याचा झाला होता. तर माझं तेच इथे काय काय सर्व सुरू होतं बघा. एका साईडला मनविताला पण सुद्धा मी हाताशी घेतलं होतं. मनिता आता तिला सांगितलेलं मी आतलं ते म्हणजे तिकडचं सर्व गोष्टी करून घेतो, तोपर्यंत तू आपला जो पूर्ण फ्रीज आहे ना तो पूर्ण काढून घे, म्हणजे त्यामधलं जे जे सामान आहे ते सर्व काढ, म्हणजे त्यामध्ये काही एक्सपायर गोष्टी असतील, म्हणजे त्याची डेट गेली असेल किंवा काही संपत आला आहे तोडक्या मोडक्या, मग त्या काढ बाजूला आणि जेवढं सामान हवं आहे तेवढं त्यामध्ये ठेव आणि बाकीचं सगळं काढून टाक, असं मी मनविताला सांगितलं होतं. तर जसं जमतंय तसं आता मनविता करते हळूहळू, कारण सध्या तिची थोडीशी तब्येतसुद्धा डाऊन असते, सो म्हणून तिला बऱ्याचशा गोष्टी करायला जमत नाही. तशी ती हौशीच आहे <laughs> असं नाही आहे काय. तर जेवढं जमतं आम्ही तसं ती करते. तर आता माझं पण एका साईडला सगळ्या गोष्टी आहेत करण्यासारख्या आणि त्या पण मी करतो आणि जसं मला जमतं तसं मी माझ्या घरासाठी करतो, कारण आपण आपल्या घरामध्ये राहतो तर जेवढं आपल्याला जमतं ना तेवढं आपण केलं पाहिजे. तर हा जो खालचा स्पेस होता, म्हणजे खालचा स्पेस म्हणजे हा जो खालचा फ्रीज आहे तर तो मनविताने असा पूर्ण त्यातलं सामान काढून काचा वगैरे काढून मला दिला होता. म्हणजे मी आतल्या ह्याच्या आतमधल्या ज्या काचा आहेत किंवा जसं जे काही आहे तर ते सर्व मी तिकडे साफ करत होतो एकदा. आणि त्याच्या खालती म्हणजे फ्रीज जिथे ठेवला होता ना त्याच्याकडचा जो खालचा जो भाग आहे तो पण बराचसा काळपट पडला होता, तर मग तो पण साफ करायला लागतो. तर त्याला पण नीटनीटकं मी ब्रशनी घासून सगळ्या गोष्टी करून तो पण मी मस्त डीप असा क्लीन केला. कारण स्वच्छ असेल ना तरच त्या गोष्टीमध्ये चांगलं असतं. आता फ्रीज आपण कशासाठी वापरतो, जर काही आपले दूध काय डाळ बीळ काय उरलं असेल ते टवटवीत राहण्यासाठी, फ्रेश राहण्यासाठी, चांगलं राहण्यासाठी आपण वापरतो. आणि जर तो एवढा मोठा महत्त्वाचं वरदान ठरलेला आपला फ्रीज जर तोच खराब असेल किंवा तोच अस्वच्छ असेल तर त्याला आपण कसं काय म्हणजे कसं हे करू शकतो. तर म्हणून मला त्याला छान असं मस्त क्लीन म्हणजे फ्रीज क्लीन करायचं होतं. तर माझा जो फ्रीज आहे ना तो खूप असा आगळा वेगळा फ्रीज आहे, म्हणजे ड्युएल फ्रीज आहे माझा, एकदम मस्त आहे. तर हा जो फ्रीज आहे ना हा सिलेक्शन करायला फक्त मम्मी पप्पा गेले होते. तर माझ्या मम्मीला फ्रीज आहे ना हा पूर्ण ब्लॅक कलरमध्ये हवा होता. म्हणजे आजकाल जे बरेचसे काही फ्रीज भेटतात ना तर ते वेगळ्या कलर्सचे असतात, पण माझ्या मम्मीला ब्लॅक कलरमध्ये हवा होता. तर अगदी अशा पद्धतीने जेवढं मला जमलं तेवढं छान मस्त घासून काढलं एकदम रबर पूर्ण घासून, जे मगाशी तुम्ही बघितलं असेल, आत्ता मी पूर्ण घासून काढलं. आणि असा हा जो हा बोर्ड आहे, सेक्शन बोर्ड, तर तो पण मी थोडा जेवढा जमला तेवढा क्लीन केला. तर माझ्या फ्रीजची गोष्ट तुम्हाला मी सांगत होतो की ते म्हणजे माझा जो फ्रीज आहे ना, तर त्याला वरना पुढे अशी ब्लॅकनिश काच आहे. तर आता तुम्हाला दाखवतो बघा, अशी पूर्ण त्याला वरना आहे ना ब्लॅकनिश काच आहे फ्रीजलासुद्धा आणि वरच्या फ्रीझरलासुद्धा. म्हणजे आपण <laughs> जाधव इथे उभं राहून आहे ना, तुम्ही तुमचं काही जे मेकअप शेकअप काय जे तुम्हाला करायचं असेल ते सर्व गोष्टी तुम्ही इथे करू शकता. असा तो फ्रीज आहे आणि पूर्ण ब्लॅक कलरमध्ये. त्याच्यात तो वरचा स्पेस वगैरे जेवढं जमलं तसं क्लीन वगैरे केलं, सगळ्या गोष्टी पूसपास करून साफ एकदम लख्ख केल्या. आणि तुम्हाला आता हा वर्फुलचा फ्रीज आहे आमचा आणि हा फ्रीज ना आम्हाला 25 ते 30 हजारच्या कॉस्टमध्ये पडला होता. आता तुम्हाला एक सकाळची गोष्ट दाखवतो. हा जो कावळा आहे ना, आता हे माझ्यासोबत पहिल्यांदाच नाही घडत आहे, आता 2-3 वेळा घडलं, तर म्हणून तुमच्या सर्वांसोबत शेअर करतो आहे. जेव्हा नेहमी माझी देवपूजा सुरू असते ना, जेव्हा अशी गुरुवारची माझी पूजा चालू असते, तेव्हा हा कावळा आहे ना नेहमी असा येतो आणि बघत राहतो. मी एकदा दोनदा माझी खिडकीसुद्धा बंद ठेवली होती, पण जोपर्यंत माझी पूजा सुरू असते ना तोपर्यंत हा कावळा तिकडेच असतो. म्हणजे काय चाललं आहे, कसं चाललं आहे, काय काय ते नुसतं तो बघत असतो. आणि माझी पूजा झाली ना पूर्ण, म्हणजे माझं नामस्मरण वाचन वगैरे, की तो स्वतःहून बरोबर स्वतःचा स्वतः निघून जातो. आता काय म्हणावं, म्हणजे देव कुठल्या रूपामध्ये आपल्यासमोर येईल, काय येईल, कसं, तर ते सांगता येत नाही. तर आता तुम्हाला मी सांगितलं होतं की मी जाणार आहे मावशीकडे. तर मावशीकडे मी गेलो होतो, नेता दिदी होती, मी होतो, मनविता होती, माझी मोठी मावशी होती, श्रावणी होती, त्याच्यानंतर मम्मी होती, असे आम्ही सर्वजण गेलो होतो. बघा मम्मी आणि मावशी हळूहळू हळूहळू येत आहे <laughs> एकदम. तर आता आम्ही लिफ्टमध्ये चाललो. आता माझ्या मावशीचे जे बिल्डिंग आहे ना, जो विंग आहे, तो आता सध्याच डेव्हलप झाला आहे, तर म्हणून एकदम प्रॉपर असं झालेलं नाही आहे, पण हळूहळू होईल सगळ्या गोष्टी. त्या माझी मावशी राहते 6th फ्लोअरवर. तर तुम्ही एक आहे ना पुढे छान असं मस्त हे बघा की एक बॉन्ड असतो ना एक मावशीचा आणि ह्याचा, तर तो पुढे तुम्हाला दिसेल. तर नेत्रा दिदी ना आता आमची पुण्याला असते सध्या शिक्षणाकरिता, ती MBA करते. तर मावशी बरेच वर्ष म्हणजे बरेच दिवस तिला भेटली नव्हती. तर ते जे बॉन्ड आहे ना ते तुम्हाला आता इथे असं दिसेल. शूट करायला थोडासा प्रॉब्लेम झाला, तो आम्ही चप्पल काढत होतो, पण तुम्ही बघितलं की एवढा छान मस्त मावशीचा नेत्राचा बॉन्ड आहे, तसंच अगदी आमचंसुद्धा आहे. हे माझ्या मावशीचं आता नवीन घर आहे, तर माझ्या मावशीचा 2 BHK. तर आम्ही सर्वजण असे छान मस्त भेटायला मावशीला गेलो होतो, छान एक दिवस राहिलो आणि मावशीला असं छान मस्त सरप्राईज दिलं. आणि त्याच्यानंतर इथे आमचं झालं ते म्हणजे 5Kचं सेलिब्रेशन, म्हणजे आपल्या 5000 सबस्क्रायबर जे आपले झाले त्याचं सेलिब्रेशन झालं. एका गोष्टीचं त्यावेळेस मला फक्त थोडंसं खंत वाटलं की माझे स्वामी तिथे नव्हते. म्हणजे हे माझ्या घरात 5Kचं सेलिब्रेशन झालं नव्हतं, म्हणजे मावशीच्याकडे झालं होतं. पण माझ्या मावशीच्या इथेसुद्धा स्वामी आहेत, असं नाही कुठे <laughs> स्वामी मला भेटणार नाही असं होणारच नाही. स्वामी माझे तिकडेसुद्धा आहेत, माझ्या घरातसुद्धा आहेत, स्वामी माझ्या प्रत्येकाच्या घरात आहेत. तर अशा पद्धतीने आमचं जे केकचं सेलिब्रेशन होतं तर ते असं छान झालं, एकदम भारी झालं. ह्याचं व्हॉईस मी बंद ठेवलं आहे कारण ते आमचे खूप मस्ती, मज्जा, आवाज ह्या सगळ्या गोष्टी होत्या. तर अगदी अशा पद्धतीने आजचा असा सिम्पल व्लॉग होता. तर अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्वांना व्हिडिओ आजचा आवडला असेल तर माझा जो किराणा मालाचा जो हे होता व्लॉग, म्हणजे तुमच्या सर्वांना तुम्ही स्टार्टिंगला शेअर केलं, थोडक्यामध्ये शेअर केलं जेवढं जमलं अगदी त्या पद्धतीने. तर तुम्हाला सर्वांना व्हिडिओ आजचा आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.